रामकृष्ण हरी मंडळी, चला आज जरा उशीर झालाय व्हिडिओ. चला व्हायना का उशीर का व्हायना, पण चला उशिरा का व्हायना म्हणलं सुरुवात करू. आज छोटाच व्हिडिओ येणार आहे आपला. जी जी नवीन असन आपल्या चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या, चॅनलला लाईक करून घ्या, आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या.
तसं नाही.
लाईक करायला विसरत जाऊ नका हो. लाईक 100% करीत जायचं. व्हिडिओ बघितला ना, लाईकचं बटन असतं, लाईक करून घेत जावं. गेट लावते एकच मिनिट. निघालो तर आता चारा काढायला. आज चाऱ्यापासूनच सुरुवात आहे. ऊस तोडायचा आहे.
रामकृष्ण.
चला, आमची ही तायडी आणि तायडी आहे तिसरीला.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी.
कितवीला आहे तायडी सांग?
आता चौथीला जाणार, आता म्हणजे तिसरीला आहे.
आता तिसरीला आणि चौथीला जाणार होय. होय, मग काय अजून लहानच आहे होय.
अजून लहानच आहे. रामकृष्ण हरी मंडळी, कसं काय चाललंय? मजेत आहेत का? मी तर मजेत, तुम्ही असलं तर सांग.
काय करावं पुरीला,
आता तर गाडा सातारलाय, काय करावं?
आज आतमध्ये गाडा आणलाय.
हा, चढायचा म्हणून.
होय, लय जड आहे, लय जड.
<laughs>
बघा गाडा आणलाय आतमध्ये.
हो का? तुम्ही सांगते बर का, हे धर मोबाईल सांगते. हो ऊस आहे ना, हो आपल्या गायांना चाललाय. तुम्हाला माहितीच आहे आम्ही मुक्त घटा केलाय, त्यामुळे आता काही टेन्शन राहिलं नाही. माझा मरणाचा ताप मला काम करून लावतात, मरणाचा ताप होतो आता. अजून सुद्धा खुराक टाकायला लावतात बरं का मला, तेवढं बघा बरं का.
<laughs> तेवढं बघा बरं का, खुराक टाकायला लावत्यात होय.
मग काय तर
आणि मग खायला लागत नाही, खुराक नको होय टाकायला.
खायला तर लागतच आहे.
हा, आणि मग पैसे का शाळेत निघाल्या स्कूलला, आणि मग कसं म्हणते मला आहेत का थोडंफार दे की असलं तर.
सोबत हा? हा. मी लय भिकाऱ्यावानी लोकांच्या इथं ना बर का, मी भिकाऱ्यावानी लोका कधी मागत नाही.
हा हा,
माझ्यापाशी साठवलेलं कधी 26 जानेवारीला बी थांबा ना, 26 जानेवारी बी 26 जानेवारीला ना पैसे साठवलेले असतात ना, मग ती घेते आणि आपला झेंडा घेते. आणि नसलं तर मागायचं झेंडा घेण्यापुरतं, आपण दुसऱ्यासारखे भिकारी नाही. मंडळी एक गोष्ट सांगते बरं का, कधी लोकाला भीक नाही मागायचं, सांगून ठेवते. आ कधी लोकाला भीक नाही मागायचं.
दादा की
हो का, हे ऊस आहे ना, ऊस तो असा खावा लागतो, मी नाही खात, मला नाही आवडत. मंडळी तुम्हाला एक सांगते बरं का, काय तो ऊस दिसतोय ना का, ऊस दाखव ग.
ह्यो ऊस आपल्या गायांसाठी आहे.
आज स्वरापासून ब्लॉगची सुरुवात आहे. चला आज.
ह्यो ऊस आहे ना, ह्यो आपल्या गायांसाठी आहे. आणि
थांबा, एक धावते अजून. हो का, कुकाचा टिकला, एक हळदीचा टिकला, एक टिकली आणि एवढू एवढूसा टिकला लावायचा. लय अवघड आहे, काय सांगाव आमच्या.
मंडळी, आपण कुकाचा टिकला लावला, हळदीचा टिकला लावला, लिपस्टिक लावली, पावडर लावला, गंध लावला, ती कशाला? आपण चांगलं दिसण्यासाठी. मग आपल्या गायांना पण स्वच्छ ठेवायला लागलं ना, कारण आपल्या गाया पण चांगल्या दिसायला पाहिजे आपल्यासारख्या. बरोबर की नाही?
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मंडळी, तुम्हाला एक सांगते बरं का, ह्यो आपला ऊस, नेपियर आणि मक्का ते आहे ना, ते आपल्या गायांसाठी आहे आणि माझ्यासाठी पण आहे.
तुझ्यासाठी काय आहे?
मी खाते की ऊस.
ऊस खाती वय?
नेपियर पण खाते.
हो हा.
बरं का, मुरगा स्टिंग आहे ना, ते आपल्याला खायला पण चालतं. आणि ऊस ऊस तर अखेच खाते, तुम्हाला माहिती. आपल्याकडं आता सध्या निपियर नाही, काय मुरगा स्टिंग आता आहे, पण आता आपल्या गायांनाच नाही आहे. नाही, आपल्या गायांना आहे. आपल्या गायांना तर तुला काय करायचं गायांना आहे.
बोलती लय बोलती, काय सांगावा. हाय ती बरं या. धावते ना. ऊस किती वाढलाय, किती वाढलाय आणि काय वाढलाय हा.
गायांना घालावं लागतं म्हणा. ही सगळी साखरेची कंपनी नाही, ही दुधाची कंपनीला चाललाय सगळा ऊस.
काय वाढलाय.
कष्ट करावं
हा, एवढा तोडायचा मला हे अर्धा एकर.
काय वाढलाय सांगाय जोगच नाही इतकाच.
हा, दुधाची कंपनी आपली.
मंडळी, कष्ट करावंच लागतंय, तेवढा नाक करते काय दुधाचा धंदा करावंच लागतंय म्हणल्यानंतर छान त्यात. मारलो.
बघा, आपापल्या जाग्यावर लगेच हटवत्यात आपापल्या जाग्यावर. धर.
मला ती मोबाईल इकडे दादाचा. रामकृष्ण हरी मंडळी. ए! रामकृष्ण का म्हणले? मी काय चांगल्यासारखं म्हणते.
कोणा केलं?
अव, ते कुणाला तरी बोलतोय. कडू. आप मजरा.